चित्रपट समीक्षा छावा. ऐतिहासिक चित्रपट तेव्हाच यशस्वी होतात जेव्हा ते सक्षमपणे प्रेक्षकांना इतिहासात घेऊन जातात आणि इतिहासातील पात्रे जिवंत करतात. नुकताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट तुमची ही अपेक्षा शंभर टक्के नव्हे तर दोनशे टक्के पूर्ण करतो. चित्रपटाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूने दाखवली आहे. आता हिंदवी स्वराज्य संपवण्यापासून आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही अशा आविर्भावात वावरणाऱ्या औरंगजेबाला पहिलाच आघात सहन करावा लागतो तो हृदयावर. छत्रपती संभाजी महाराजांनी हा आघात केलेला असतो मोगलांची आर्थिक राजधानी बुऱ्हाणपूरची लूट करून. शिवा चला गया पर अपनी सोच जिंदा छोड गया या उद्गाराने औरंगजेबाच्या वैफल्यग्रस्त आयुष्याची सुरुवात चित्रपटात याच प्रसंगापासून ठळकपणे दाखवली आहे. ज्या मुकुटासाठी औरंगजेब स्वकीयांच्या रक्ताचा घोट पितो तोच मुकुट छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाला काढून ठेवण्यास मजबूर करतात. या एका प्रसंगातून आपण संभाजी महाराजांचे कर्तृत्व समजू शकतो. आपल्या आठ लाखाच्या फौजेसह औरंगजेब दक्षिणेत उतरतो. मात्र गनिमी काव्यात तरबेज असणारे मराठी सैन्य छत्रपती संभाजी महाराजांच्या आदेशानुसार प्रत्येक लढाईत मोगलांना जबरदस्त तडाखा देण्यात यशस्वी होते. हा तडाखा एवढा जबरदस्त होता की औरंगजेबाची फौज आणि खजिना दोन्हीही निम्म्यावर येते. जेव्हा सरळ मार्गी युद्ध जिंकता येत नाही तेव्हा शत्रूकडून फितुरी जन्माला घालण्याचा प्रयत्न होतो. जेव्हा राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण होत नाही तेव्हा देखील फितुरी जन्माला येते. इथे दिग्दर्शकाचे खरंच कौतुक केले पाहिजे की कोणताही आडपडदा न ठेवता, भीडभाड न बाळगता छत्रपती संभाजी महाराजांच्या घरातील, नात्यातील, मंत्रिमंडळातील सर्वच फितुरांचे चेहरे अगदी स्पष्टपणे उघडे केले आहेत. यापूर्वीही छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेबाच्या भूमिकेवर आधारित अनेक चित्रपट, मालिका येऊन गेल्यात. भविष्यातही याच ऐतिहासिक पात्रावर परत नवीन चित्रपट येतील. मात्र दिग्दर्शकाने या चित्रपटाद्वारे एक माइलस्टोन प्राप्त केला आहे. ऐतिहासिक पात्र प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर कशी उभी केली जावी याचा एक बेंचमार्क सेट केला आहे. तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास वाचला असेल तर हा चित्रपट त्याच सर्व गोष्टी सांगतो ज्या तुम्ही आधीच वाचल्या आहेत. मात्र फरक हा आहे की तुम्ही ज्या वास्तवदर्शी पद्धतीने या ऐतिहासिक घटना बघण्याची प्रतीक्षा करत होतात, हा चित्रपट त्या प्रतीक्षेचा काळ संपवतो. आणि असे करताना हा चित्रपट इतिहासाची मोडतोड करून ऐतिहासिक घटनांचे सादरीकरण केले आहे असा आरोप करण्यास कोणाला कणभरही जागा सापडत नाही. हा चित्रपट शौर्याची परिसीमा दाखवतो, भावनांचा महापूरसुद्धा दाखवतो. संभाजी महाराजांचे व्यक्तिमत्व घडवण्यात राजमाता जिजाऊंचे किती मोठे योगदान होते यावर देखील नकळत भाष्य करतो.
चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांचा भूतकाळातील एकही प्रसंग नाही आहे. मात्र बाल शंभूराजेसोबत शिवाजी महाराजांचा फक्त आवाजाच्या रूपाने होणारा संवाद तुम्हाला शंभूराजांच्या मनाची घालमेलसुद्धा दाखवतो. हा चित्रपट इतिहास अभ्यासकांसाठी अजून एक नवीन विषय घेऊन येतो. संभाजी महाराजांचे संस्कृत भाषेवरील प्रभुत्व सर्व इतिहासकारांनी मान्य केले आहे. मात्र चित्रपटात संभाजीराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी एक इंग्रज अधिकाऱ्याशी ते इंग्रजीमध्ये संवाद साधतात. संभाजीराजांना इंग्रजी भाषासुद्धा अवगत होती का, हा नवीन अध्ययनाचा विषय होऊ शकतो. या चित्रपटाचा द्वितीय भाग काढण्यास संधी आहे का? तर संधी नक्कीच आहे. कारण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पुढे येसुराणी आणि पुत्र शाहू महाराज यांना देखील मोगलांनी फितुरीने कैद केले होते. जेवढे भोग संभाजी महाराजांना सहन करावे लागले तेवढेच भोग येसुराणींच्या देखील नशिबी आले. पुत्र शाहू महाराज अठरा वर्ष मोगलांच्या कैदेत होते, तर येसुराणी तब्बल तीस वर्ष कैदेत होत्या. यानंतरही राजाराम महाराज आणि ताराराणी यांनी औरंगजेबाला मराठी हिंदवी स्वराज्य जिंकू दिले नाही. या चित्रपटात तुम्ही संभाजी महाराजांच्या पराक्रमाची परिसीमा आणि औरंगजेबाची क्रूरता अनुभवाल. जर चित्रपटाचा द्वितीय भाग आला तर तुम्हाला म्हातारवयातील औरंगजेबाचे नैराश्य, हताशपणा अगदी वास्तवदर्शी पद्धतीने बघायला मिळेल. संताजी घोरपडे या सरदाराने तुळापूर इथे औरंगजेबाच्या तंबूचा सोन्याचा कळस कापून महाराजांच्या हत्येचा कसा बदला घेतला हे पण बघायला मिळू शकते. जाता जाता परत थोडे vicky kaushal आणि akshay khanna यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. भविष्यात एखाद्या नवीन चित्रपटाद्वारे परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज किंवा औरंगजेबाच्या भूमिका दाखवायच्या असतील तर हे दोन कलाकार प्रथम पसंतीचे असतील याबद्दल कुठे शंका उरत नाही. इतर कलाकारही ऐतिहासिक पात्राच्या भूमिका पार पाडू शकतात, मात्र यांना यापेक्षा काही उत्तम दाखवायचे असेल अपार कष्ट घ्यावे लागतील. मी परत एकदा म्हणेल की ऐतिहासिक चित्रपट तेव्हाच यशस्वी होतात जेव्हा ते सक्षमपणे प्रेक्षकांना इतिहासात घेऊन जातात आणि इतिहासातील पात्रे जिवंत करतात. छावा या पिक्चराच्या समीक्षणाचा हा कथा वाचण्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.